धन्यवाद. एस के ग्रुप सारसन यांचा रुद्रा आणि सोन्या इजा झाल्याबद्दल आल्यासाठी दोनशे रुपये आल्या, तुम्ही आभारी आहे, धन्यवाद. सारसन खोपिवली
गाडी बघा पाहिजे कृपया लक्ष द्या समोर.
पाहिजे गाडी आलो
आणि
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. जे भवानी प्रसन्न वडवलीकरांचा घरचा साज पाहिला. शाहीर आणि पवन पळाला. शाहीर आणि पवन बिंजोरचे मानकरी. जे भवानी प्रसन्न रतन शेठ तलपे यांच्याकडून शंभर रुपयाचा बक्षीस शाहीर आणि पवन विजयबद्दल आपलं अभिनंदन. स्वतः ड्रायव्हर स्वतः मालक उमेश ड्रायव्हर वडवलीकर. दत्ता राजाला मते आपण जरा स्टेज जाऊया. दत्ता राजाला मते आपण स्टेज जाऊया. तिकडे बघा मोरा देखील निघाला पळण्यासाठी. जे वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले यांचा मोरा निघाला. मोरा सोबत राणा निघाला. ही सुंदर अशी पायथ्यावर गाडी चालली बघा. बघा सोळा बिंदोरला नावले राजजेवण सोनावले पिंपळोली साईड उजवी दोन बादले अकरा हजार लवकर कमीत. बिंजोर बिंदोर राजजेवण सोनावले पिंपळोली साईड उजवी दोन बादले अकरा हजार लवकर कमी बिंजोर त्यांना.